रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे यांचा आज वाढदिवस. यानिमित्त कोलाड इथं विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सुनील तटकरे यांना शुभेच्छा देण्यासाठी जनसागर लोटला होता. यात राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांचा समावेश होता. दिवसभर तटकरे यांच्या चाहत्यांनी शुभेच्छा देण्यासाठी रीघ लागली होती. प्रत्यक्ष शुभेच्छा देणाऱ्या व्यक्तींबरोबर बॅनरच्या माध्यमातून शुभेच्छा देणाऱ्यांची संख्या कमी नव्हती. रोहा शहरात तटकरे यांना शुभेच्छा देणारे बॅनर जागोजागी झळकले आहेत. रोह्यात बॅनरनं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे यांचा आज वाढदिवस आणि त्यानिमित्त कार्यकर्त्यांनी लावलेल्या शुभेच्छा बॅनरवर तटकरे यांचा उल्लेख भावी केंद्रीय मंत्री असा करण्यात आला. हा बॅनर पाहून अनेकांच्या भुवया उंचवल्या आहेत. सुनील तटकरे हे अजित पवार गटाचे लोकांमधून निवडून आलेले एकमेव खासदार आहेत. त्यामुळे तटकरे यांना मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी सर्वांचीच अपेक्षा होती. तटकरे यांचा मंत्रिमंडळातील समावेश निश्चित मानला जात होता, परंतु ते प्रत्यक्षात आले नाही. त्याची हुरहुर त्यांच्या समर्थकांना लागून राहिली होती. परंतु रोह्यात झळकलेल्या बॅनरमुळे तटकरे यांच्या मंत्रिपदाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसनं त्यांच्या वाट्याला आलेलं मंत्रिपद अद्याप स्वीकारलेले नाही. त्यामुळे आगामी काळात तटकरे मंत्री होतील याचे संकेत मिळू लागले आहेत.